नमस्कार. नवरात्रीचा संबंध जगज्जननी दुर्गादेवीशी आहे. नवरात्रीत शक्तीची उपासना केली जाते. कोणत्याही प्राण्यात देवी आईची उपासना केल्याशिवाय शक्ती येत नसते. नवरात्रीत कन्यापूजनाचे खूप महत्त्व आहे. तर कन्यापूजन का करतात, कसे आणि कधी करावे या संबंधित आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती बघणार आहोत. नवरात्रीत दोन ते दहा वर्षांपर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. या मुलींना साक्षात देवीचे रूप मानले जाते. यांना कुमारिका असे म्हणतात. या कुमारिकांचे पायांचे पूजन करून त्यांना जेवायला घालण्याची प्रथा असते. नवरात्रीत अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. पण आपल्याला अष्टमी किंवा नवमीला जमत नसेल तर नवरात्रीत जमेल त्या दिवशी कन्यापूजन केले पाहिजे, कारण नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा शुभ मानला गेला आहे. तर एक कुमारिका किंवा कन्यापूजन का केले जाते त्यामागे एक पौराणिक कथा आहे. श्रीधर पंडित नावाचा देवीचा मोठा भक्त होता. एकदा नवरात्रात त्याने कुमारिकांना आमंत्रित केले. तेव्हाच भक्ताची परीक्षा घेण्यासाठी वैष्णवदेवी या कन्यांमध्ये येऊन बसली. सर्व कुमारिका काही वेळाने आपापल्या घरी निघून गेल्या, मात्र देवी तेथेच बसून राहिली. देवीने श्रीधर पंडिताला सांगितले की भंडाऱ्याचे आयोजन करून गावाला बोलवावे. या भंडाऱ्यात भैरवनाथ आला आणि देवीने अंत करून त्याचा उद्धार केला, अशी एक कथा पुराणात असल्याचे सांगितले जाते. कन्यापूजनासाठी दोन ते दहा वर्षांपर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. तर कोणत्या वयाची कन्या पूजल्याने काय फलप्राप्ती मिळते ते आधी बघूया. दोन वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या म्हणजे त्रिमूर्ती असल्याने हिच्या पूजनाने सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी पूजा केल्याने घरात कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपात असून त्या कन्येची पूजा पाच वर्षाच्या कन्येची पूजा केल्याने आजारांपासून मुक्ती मिळते. सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका रूपात असून ऐश्वर प्रदान करणारी असते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपात असून तिची पूजा केल्यास विजय प्राप्ती होते. नऊ वर्षाची कन्या दुर्गा रूपात असून शत्रूचा नाश करते आणि दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असून त्या कन्येची पूजा केल्याने सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात. त्यानंतर आता आपल्याला पूजा कशी करायची, कन्यापूजन कसे करावे ते बघूया. कुमारिका घरी आल्यावर त्यांना देवीचे रूप मानून त्यांची मनोभावे स्वागत करावे. मुलींना आरामदायक आणि स्वच्छ ठिकाणी बसवावे आणि त्यानंतर त्यांचे पाय धुवून त्यावर कुंकू लावावे.
आणि त्यांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. यानंतर कपाळावर अक्षता आणि कुंकू लावावा. मग या मुलींना गोडाधोडाचे जेवण करावे किंवा पुरी, हलवा, चना, खीर यांचे जेवण द्यावे. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेटवस्तू द्यावी. कुमारिकांना भेटवस्तू किंवा दानामध्ये रुमाल, लाल वस्त्र, फळ, खेळणी किंवा त्यांना उपयोग येईल अशी एखादी वस्तू भेट म्हणून द्यावी. यानंतर कुमारिकांचे आशीर्वाद घ्यावेत. असे केल्याने देवीची कृपा आणि शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. त्यानंतर कुमारिका पूजनावेळी एखाद्या बालकालाही बोलवावे असे सांगितले जाते. याशिवाय कुमारिका पूजन पूर्ण होत नाही. आपल्या इच्छाप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचे पूजन करावे, पण जमत नसल्यास एक कुमारिका बोलवून तिचे पूजन केले तरी फलप्राप्ती होते. त्यानंतर कन्यापूजनाचे नवरात्रीमध्ये खूप महत्त्व आहे. मुलींच्या पूजेशिवाय नवरात्रीची पूजा अपूर्ण मानली जाते. दुर्गादेवीच्या पूजेमध्ये हवन, तपश्चर्या, दानधर्म यांनी देवी जेवढी प्रसन्न होत नाही तेवढी कन्यापूजन केल्याने होते. कन्यापूजने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे आणि कन्यापूजन आपण नवरात्रीत केलेच पाहिजे. त्यानंतर किती कन्या पूजल्याने किंवा किती मुलींची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळते ते आपण बघूया. तर एका कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर प्राप्ती होते. तसेच दोन कुमारिकेंचे पूजन के पूजन केल्याने मोक्षप्राप्ती होते. तीन कुमारिका पूजल्यास अर्थ, धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी चार कुमारिकांची पूजा केली जाते. पाच प कुमारिकांची पूजा केल्याने विद्या प्राप्ती होते. तर सहा कुमारिकांची पूजा केल्याने षटकर्मसिद्धी होते. सात कुमारिका पूजल्याने राज्यप्राप्ती होते. तर सं संपत्ती प्राप्तीसाठी आठ कुमारिका पूजल्या जातात. नऊ कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. आणि त्यानंतर कन्यापूजनामध्ये भैरव म्हणून एका मुलाला अर्थात मुंज झालेल्या मुलाला बोलवावे. तर अशा प्रकारे कन्यापूजन करावे आणि कन्यापूजन का, कधी आणि कसे करावे याविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार आहे होणार नाही आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ बघता येईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.